नमस्कार मित्रांनो, घरगुती व्यवसाय म्हटल्यानंतर आपण अनेक प्रकारचे व्यवसाय करू शकतो घर बसल्या, पण त्यामध्ये आपल्याला घरून कोणता व्यवसाय करायचा काय याबद्दल आपल्याला कल्पना नसते. म्हणून आपण कोणताही व्यवसाय करत असताना त्या व्यवसायात उतरायची आपण हिंमत करत नाही. म्हणून आपण कोणता व्यवसाय हा सक्सेसफुल पुढं चालवत नाही. म्हणून आपण नोकरी किंवा अशा इतर कामाकडे आपण वळत असतो. तरी मित्रांनो, आपण घरी बसूनसुद्धा एखादा व्यवसाय चालू करून तोच व्यवसाय खूप मोठा पण करू शकतो आपण. तरी त्या आपण एक व्यवसाय आपण सांगितलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये, एक मसाला उद्योग. तो व्हिडिओ आपला खूप म्हणजे त्या व्हिडिओला चांगले व्ह्यू येत आहेत. तरी मित्रांनो, असाच एक मी आज एक छोटासा बिझनेस सांगणार आहे. तो बिझनेस आहे हळद व्यवसाय, हळद पावडर व्यवसाय. हळद पावडर व्यवसाय हा 12 महिने कधीच न बंद पडणारा हा व्यवसाय आहे. हळद व्यवसाय करायचा कसा, तर मग त्याला काही जास्त भांडवल किंवा पैसा लागत नाही. एका शेतकऱ्याकडून एक 50-100 किलो हळद शेतीमधून काढलेली हळद आणायची आणि त्या हळदीला चांगलं उन्हामध्ये वाळवून त्या वाळल्यानंतर त्याचे बारीक तुकडे किंवा ते मशीन भेटते हळद वाटण्याची. त्या हळदीचे जे खोंब असतात ते वाटून त्याची पावडर बनवण्याची मशीन भेटते मार्केटमध्ये. 1-2 हजार रुपये किंमत असेल. त्या मशीनमधून जर आपण वाटून हा हळद व्यवसाय जर चालू केला तर हा बिझनेस मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला, हा बिझनेस कधीच बंद पडणार नाही. आणि हे हळद म्हणजे प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या आहारामध्ये रोजच्या रोज उपयोग होणारी ही वस्तू आहे हळद पावडर. म्हणून हा व्यवसाय एक हा कंटिन्यू चालणारा व्यवसाय आहे. आणि हा जर व्यवसाय तुम्ही चालू केला आणि या व्यवसायामधून तुम्हाला हा व्यवसाय पुढं चालून मोठा होऊ शकतो, एक ब्रँड बनू शकतो तुमच्या नावाचा. म्हणून हळद पावडर हा व्यवसाय एक चांगला चालणारा व्यवसाय आहे आणि या व्यवसायातून आपण खूप चांगली प्रगती करू शकतो. मित्रांनो, आजकाल कसं झाले मार्केटमध्ये माहिती आहे का, हळदीमध्ये सुद्धा आज भेसळ येताना दिसत आहे. हळद भेसळयुक्त हळद मार्केटमध्ये भेटत आहे. पॅकिंग खूप चांगली आहे, पण त्यात भेसळ हळद आढळून आलेली आहे. तरी अशा भेसळ हळद खाऊन आरोग्याला धोका निर्माण करण्यापेक्षा आपण स्वतः एखाद्या शेतकऱ्याकडून हळद आणून त्याच्यावर प्रक्रिया करून जर आपण ती हळद पावडर घरी बनवली तर आरोग्यासाठी तर खूपच म्हणजे हळद ही एक आरोग्यदायी आहे. हळद पावडर खूप स्वयंपाकच नाही तर इतर कामासाठी सुद्धा खूप उपयोगी पडते हळद. म्हणून ओरिजिनल हळद पावडर जर आपल्याला पाहिजे असेल तर अशा माध्यमातून आपण ओरिजिनल पावडर हळद पावडर तयार करून त्याची विक्री करू शकतो. आणि हा प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाला लागणारा भाजीमध्ये म्हणा किंवा इतर कामासाठी सुद्धा हळदीचा वापर केला जातो. म्हणून हळद हा एक आपला एक मुख्य घटक आहे आपल्या आहारामधला. म्हणून हळदीचा व्यवसाय हा एक कधीच न बंद पडणारा, 12 महिने चालणारा आणि त्यातून आपण तो व्यवसाय आपला पुढं चालून त्यात मोठी म्हणजे प्रगती पण करू शकतो. जास्त आपलं ब्रँड, आपल्या नावाने ब्रँड बनवून तो मार्केटमध्ये जर आपण लॉन्च केला किंवा ऑनलाईन अमेझॉन, फ्लिपकार्टवर जरी आपण आपला ब्रँड, आपल्या नावाचा ब्रँड बनवून जर हळद पावडर पॅकिंग पाऊचमध्ये जर आपण ऑनलाईन जरी विक्री आपण करू शकतो तरी मोठ्या आपल्या आजूबाजूच्या दुकानात म्हणा किंवा अशा होलसेल भाव ह्याच्यासुद्धा आपण ते आपले हळद पावडर विकू शकतो, ऑनलाईन विकू शकतो. म्हणून हा एक प्रत्येक घरात लागणारा घटक आहे हळद पावडर. म्हणून हा व्यवसाय एक चांगला आपल्याला स्कोप देणारा व्यवसाय आहे आणि या व्यवसायामधून आपण बराचसा चांगला पैसा कमवू शकतो मित्रांनो. तरी चालू करायला काही जास्त खर्च नाही. एक क्विंटल जरी तुम्ही हळद आणली शेतकऱ्याकडून आणि ती वाळवून जर चांगली त्या मशीनवर जर चांगला आपण पावडर बनवून, त्याला काही दुसरं काही त्यात टाकायची गरज नाही. फक्त हळद आणायची शेतकऱ्याकडून ओली आणि ती वाळवून उन्हामध्ये चांगली त्याचे जर वाटून पावडर बनवली आणि छोट्या पॅक 50 ग्रॅम, 100 ग्रॅम, 250 ग्रॅम अशा छोट्या छोट्या पॅकेजमध्ये जरी आपण पॅकिंग केली तरी पण आपली हळद रोजची म्हणलं की नाही नाही म्हणलं तर 4-5 किलो हळद सहज विकू शकते मित्रांनो. फक्त ज्या आपल्याकडे जिद्द, संयम आणि कष्ट करण्याची वृत्ती पाहिजे. तुम्ही रोज 4-5 किलो हळद सहज विकू शकता. आज हळदीचा काय भाव किलोला चालला ते बघा मार्केटमध्ये आणि त्याप्रमाणे आपण या व्यवसायाची सुरुवात करू शकतो. हळद हे कधीच वाया जात नाही आणि ते कधीच ते खराब होत नाही. तुमचा हा हळदीचा व्यवसाय जो आहे हळद पावडरचा तो नक्कीच तुम्हाला पुढं घेऊन जाईल मित्रांनो. म्हणून हळद पावडरचा व्यवसाय चालू करायला आपल्याला चालू करायला वेळ लावू नका. आणि हा व्यवसाय मी एक चांगल्या ह्याच्यातून सांगतो आहे. म्हणून हळद पावडर बनवून जर आपण आपल्या गावात, तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक दुकानावर जरी त्याची आपण एक एक म्हणजे पाव 100 ग्रॅम पावशेरचे पाऊच बनवून जरी तिथं आपण विक्री केली होलसेल भावात, तरी पण आपल्याला खूप चांगला नफा मिळू शकतो. आणि किलोवर जर विकायचं असेल, मोठमोठे हॉटेल्स असतात, हॉटेलवर म्हणा किंवा असं लग्नाच्या ठिकाणी, स्वयंपाकाच्या ठिकाणी हळद आपली सहज विकू शकते मित्रांनो. आज मार्केटमधून लोक किती महागडी हळद खरेदी करतात, त्या इतक्या भावामधून सुद्धा आपण ती हळद विकत घेऊन खात असतो. तरी ह्या व्यवसायामध्ये जर आपण शेतकऱ्याकडून हळद आणून जर हे केलं तर आपल्याला 50% मुनाफा आहे मित्रांनो त्यामध्ये. तरी हळद व्यवसाय हा एक जर तुमच्याकडे जिद्द असेल किंवा तुमच्या जर कष्ट करण्याची जर हे असेल तर तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकता. आणि हा व्यवसाय तुम्हाला खरंच चांगले पैसे मिळवून देणारच आहे. आणि या बिझनेसमधून आपण चांगली प्रगती करू शकतो. आपल्या नावाचा ब्रँड बनवून ऑनलाईनसुद्धा आपण हा व्यवसाय करू शकतो. तरी मित्रांनो, हा व्यवसाय एक नंबर व्यवसाय आहे. तरी चालू थोडक्यात थोड्याच पैशामध्ये आपण चालू करू शकतो. आणि कंटिन्यू जर तुम्ही हा व्यवसाय ठेवला तर तुमचा <clears throat> एक चांगला ब्रँड बनेल आणि तुम्ही एक चांगले उद्योगपती म्हणून नावारूपाला पुढे येसाल काही वर्षांनी. म्हणून हा व्यवसाय आता थोडा थोडा चालू करायचा आणि या व्यवसायामधून आपल्याला थोडा सुरुवातीला थोडा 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 नफा होत राहील, पण तुम्ही जर कंटिन्यू या व्यवसायामध्ये राहिलात तर तुम्हाला खरंच तुम्हाला की आणि एक तुम्हाला कंपनीच टाकावी लागेल असा हा व्यवसाय आहे, हळद पावडर व्यवसाय. तुमच्या नावाने ब्रँड बनवायचा आणि त्याप्रमाणे ब्रँड बनवून तुम्ही मार्केटमध्ये सहज 1-2 वर्ष जर तुम्ही हा कंटिन्यू व्यवसाय केला तर तुम्हाला खूपच डिमांड येईल या मार्केटमध्ये. हा जसं की आता श्रीराम हळद पावडर असे मोठमोठे ब्रँडवाले आहेत ना, तर त्याप्रमाणे आपल्यालासुद्धा आपल्या नावाचा ब्रँड बनवून आपणसुद्धा मार्केटमध्ये उतरू शकतो. तर मित्रांनो, हा व्यवसाय, हळद व्यवसाय, हळद पावडरचा व्यवसाय आपल्याला कसा वाटला आणि या व्यवसायाबद्दल आपण इंटरेस्ट आहात का, त्याबद्दल जरूर कमेंट करून कळवा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला. आपला सपोर्ट आहे म्हणून माझ्या चॅनलला खूप प्रोत्साहन देत आहात तुम्ही, म्हणून आभारी आहे मित्रांनो आपला. तरी असाच ह्या व्हिडिओला पण आपल्या कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, पुढे पाठवा, शेअर करा हा व्हिडिओ. आणि एखादा जर आपल्याला हा व्यवसाय चालू करायचा असेल तर त्याबद्दल आपण अजून अधिक अधिक जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हळद पावडर व्यवसायाचा आणि खरंच आपण हा चालू केल्यास आपल्याला खरंच नक्कीच त्याचा फायदा होईल का, याबद्दलसुद्धा तुम्हाला काय वाटते त्याबद्दल कमेंट करून जरूर कळवा मित्रांनो. तरी असा ज्या एखादा अजून चांगला व्यवसाय तुम्हाला जर सुचत असेल तरी पण कमेंट करून जरूर कळवा. तरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून आपल्याला हळद पावडरचा व्यवसाय कसा वाटतो आहे त्याबद्दल जरूर नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.